Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी विराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई तालुक्यातील तलवाडा सर्कलमध्ये यावर्षी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. अण्णाभाऊंनी दीड दिवसाची शाळा शिकून पस्तीस कादंबऱ्या, कविसंग्रह, पटनाट्य अनेक संग्रह त्यांच्या लेखणीतून अण्णाभाऊंची ओळख निर्माण झाली. जग बदल बदल घालूनी घाव मज सांगून गेले भीमराव. तसेच छत्रपती शिवरायांचे शिवाजी महाराजांच्या साता समुद्रापलीकडे जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा सादर केला. थोर साहित्यिक, कादंबरीकार, लेखक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी करण्यात आली. गेवराई तालुक्यातील तलवाडा सर्कलमध्ये भूतो न भविष्य म्हणावं अशाप्रमाणे यावर्षी महाराष्ट्राचे भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण आवर्ती पुतळ्याची स्थापना होताच काही दिवसातच छत्रपती शिवरायांना मानवंदना देणारे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण आवृत्ती पुतळ्याचे आगमन तलवाड्यामध्ये झाले. याच पुतळ्यामुळे तलवाड्याचे एक भव्यदिव्य असे स्मारक या ठिकाणी उभारण्यात आले. महामानव लोकशाहीर लोककलेच्या जीवावर आपलं अस्तित्व निर्माण करणाऱ्या महापुरुष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त गावातील आजी माजी पुढाकारांनी अण्णाभाऊ साठे यांना मानवंदना देऊन जयंती उत्सव साजरे करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून तलवाडा पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर, सुरेश हात्ते, सरपंच विष्णू हत्ते, दादा रोकडे, दिलीप हातागळे, करण रोकडे, संतोष हातागळे, गणेश पोट्टे, गणेश हातागळे, धोंडीबा हातागळे, अर्जुन साबळे, काकुराम कांबळे, ओमकार गांधले, ऋषिकेश करडे, नजीर कुरेशी, मोहिदीन इनामदार व पत्रकार बांधव, सर्व समाज बांधव उपस्थित होते. त्यावेळी अनेकांनी आपले कार्यक्रम अध्यक्ष मनोज निलंगेकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश गांधले यांनी केले. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली. धन्यवाद.
वस्ताद लहुजी साळवे साहेबांचा. पार्श्वभूमीचे पत्रकार बापू अण्णा गाडेकर यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती आहे. यांचं या ठिकाणी आगमन आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं संयोजक समितीच्या वतीने पुन्हा आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण मंडपमध्ये स्थानबद्ध व्हावं ही विनंती आहे.
यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. मित्रांनो, कार्यक्रम शासकीय असो अगर निमशासकीय असो, कार्यक्रमाला अध्यक्षाची गरज असते आणि आज या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अध्यक्षस्थानी.
अण्णाभाऊ साठे यांची जयंती. आज मी काय आता सर्वांनी खूप मोठी मोठी भाषणं केलेली आहेत, मी काही जास्त बोलणार नाही, फक्त शुभेच्छा द्यायला उभा राहिलो आहे. तर अत्यल्प शिक्षण, अण्णाभाऊंचं अत्यल्प शिक्षण, पण अण्णाभाऊंनी त्यानंतर लिहिलेले साहित्य आणि त्या साहित्यावर आज बरेच लोक एका एका शब्दावर पी एच डी करत आहेत. तर माझी सर्व समाजातील तरुण मुलाला एवढं सांगायचं आहे किंवा एवढी विनंती आहे की जर दीड दिवस शिकून एखादा व्यक्ती एवढं साहित्य लिहून आणि आज त्या साहित्यावर एका एका शब्दावर जर लोक पी एच डी करून एवढे विद्वान होत असतील, तर आपण यातून एवढाच बोध घ्यायचा आहे की आपण सुद्धा आता शिक्षणाच्या संधी खूप उपलब्ध झालेल्या आहेत. शासनाने विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी असतील, मुलींसाठी असतील, शासन शिक्षणाच्या एवढ्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत की आपण ही त्या पद्धतीनं शिक्षण घ्यावं, ते ठेवावं आपलं. बाकी सर्व इथं समजदार लोक आहेत, यांना म्हणजे सांगायची काही गरज नाही. तर माझा विद्यार्थ्यांना एवढा संदेश आहे की शिक्षणाच्या संधी जेवढ्या तुम्हाला जास्त मिळतील तेवढ्या त्या संधीचा तुम्ही फायदा घ्यावा. स्वतःचा, कुटुंबाचा, समाजाचा, महाराष्ट्राचा आणि भारताचं नाव मोठं होईल या दृष्टीने प्रयत्न करावे. तो आणि मला इथं अध्यक्ष म्हणून बोलवलं, संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.